पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी G20 शिखर परिषदेच्या तिसऱ्या सत्राला केलं संबोधित. अत्यावश्यक खनिजं, कृत्रिम बुद्धिमत्ता यासह इतर अनेक मुद्द्यांवर केलं विवेचन. भारत, ब्राझील, दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या बैठकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी IBSA digital नवोन्मेष आघाडी स्थापन करण्याचा मांडला प्रस्ताव. देशाचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई आज सेवानिवृत्त. 53वे सरन्यायाधीश म्हणून उद्या न्यायमूर्ती सूर्यकांत यांचा शपथविधी. भारताच्या शांततेला असलेला दहशतवादाचा धोका संपलेला नाही, त्यामुळे सर्वांनी सजग राहण्याची गरज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली व्यक्त. गोव्यात इफ्फी महोत्सवात ज्येष्ठ अभिनेते अनुपम खेर यांनी हार मानणं हा पर्याय नाही या विषयावर घेतला मास्टर क्लास. दृष्टीहीन महिलांच्या T20 cricket विश्वचषक स्पर्धेत भारताला जेतेपद. गुवाहाटी इथं भारताविरुद्धच्या दुसऱ्या कसोटी सामन्यात दक्षिण आफ्रिकेनं रचला 489 धावांचा डोंगर. आणि जपानच्या युशी तनाकाला नमवून भारताच्या लक्ष्य सेननं पटकावलं ऑस्ट्रेलियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेचं विजेतेपद. नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विश्राम वैद्य आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. दक्षिण आफ्रिकेत जोहान्सबर्ग इथं G20 शिखर परिषदेच्या तिसऱ्या सत्राला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज संबोधित केलं. सर्वांसाठी निष्पक्ष आणि न्याय्य भविष्य या मुद्द्यावरच्या सत्रात जागतिक कल्याणासाठी भारताचा संदेश आणि वचनबद्धता त्यांनी स्पष्ट केली. महत्त्वपूर्ण तंत्रज्ञानाला प्रोत्साहन देण्याच्या पद्धतीत मूलभूत बदल करण्याचं त्यांनी आवाहन केलं. तंत्रज्ञानाचा वापर वित्तकेंद्रितऐवजी मानवकेंद्रित, राष्ट्रीयऐवजी जागतिक तसंच मुक्त स्रोतांवर आधारित असण्याची गरज त्यांनी अधोरेखित केली. भारताची तंत्रज्ञान परिसंस्थाही याच दृष्टिकोनांवर आधारित असल्याचं त्यांनी नमूद केलं. भारतानं फेब्रुवारी 2026मध्ये सर्वजन हिताय सर्वजन सुखाय या संकल्पनेसह कृत्रिम बुद्धिमत्तेवर शिखर परिषद आयोजित केली आहे. त्यामध्ये सर्व G20 देशांना सहभागी होण्याचं आमंत्रण त्यांनी दिलं. येत्या काही वर्षात प्रतिभा गतिशीलतेसाठी जागतिक चौकट विकसित करण्याचं आवाहन त्यांनी केलं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज दक्षिण आफ्रिकेत जोहान्सबर्ग इथं झालेल्या IBSA नेत्यांच्या बैठकीत सहभागी झाले होते. IBSA म्हणजेच भारत, ब्राझील आणि दक्षिण आफ्रिका हा केवळ तीन देशांचा समूह नाही, तर तीन खंड, तीन प्रमुख लोकशाही राष्ट्र आणि तीन प्रमुख अर्थव्यवस्थांना जोडणारं महत्त्वाचं व्यासपीठ आहे, असं पंतप्रधान म्हणाले. जागतिक प्रशासन संस्थांमध्ये विशेषतः संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत सुधारणा घडवून आणणं हा आता एक पर्याय राहिला नसून ती एक अनिवार्यता बनली आहे, असं त्यांनी सांगितलं. दहशतवादाविरुद्ध लढताना दुहेरी निकषांना जागा नसावी याचा त्यांनी पुनरुच्चार केला. मानव केंद्रित विकास सुनिश्चित करण्यातील तंत्रज्ञानाची महत्त्वाची भूमिका त्यांनी अधोरेखित केली. या तीन देशांमध्ये आरोग्य मंच, सायबर सुरक्षा चौकट यासारख्या पायाभूत सुविधा सुलभ करण्यासाठी IBSA digital नवोन्मेष आघाडी स्थापन करण्याचा प्रस्ताव त्यांनी मांडला. पुढच्या वर्षी भारतात होणाऱ्या AI impact समिटमध्ये सहभागी होण्याचं आमंत्रण त्यांनी ब्राझील आणि दक्षिण आफ्रिकेच्या नेत्यांना दिलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज जोहान्सबर्गमध्ये G20 शिखर परिषदेच्या पार्श्वभूमीवर दक्षिण आफ्रिकेचे अध्यक्ष सिरिल रामाफोसा यांची भेट घेतली. नवी दिल्ली G20 शिखर परिषदेदरम्यान घेतलेल्या निर्णयांचा पाठपुरावा केल्याबद्दल त्यांनी दक्षिण आफ्रिकेच्या प्रयत्नांचं कौतुक केलं. उभय नेत्यांनी AI, digital सार्वजनिक पायाभूत सुविधा आणि महत्त्वपूर्ण खनिजं या क्षेत्रांमध्ये सहकार्य वाढवण्याच्या संभाव्य मार्गांवर चर्चा केली. दक्षिण आफ्रिकेत भारतीय कंपन्यांच्या वाढत्या उपस्थितीचं नेत्यांनी स्वागत केलं. विशेषतः पायाभूत सुविधा, तंत्रज्ञान, नवनिर्मिती, खाणकाम आणि स्टार्टअप क्षेत्रात परस्पर गुंतवणुकीला चालना देण्याचं त्यांनी मान्य केलं. दक्षिण आफ्रिकेतून भारतात चित्ते आणण्यासाठी केलेल्या सहकार्याबद्दल पंतप्रधानांनी अध्यक्ष रामाफोसा यांचे आभार मानले आणि त्यांना भारताच्या नेतृत्वाखालील इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्समध्ये सामील होण्याचं आमंत्रण दिलं. ग्लोबल साऊथचा आवाज बुलंद करण्यासाठी संयुक्तपणे काम करण्यावर दोन्ही नेत्यांचं एकमत झालं. जपानचे पंतप्रधान साने तकाईची आणि इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांच्यासोबतही पंतप्रधानांनी द्विपक्षीय चर्चा केली. एकता, समानता आणि शाश्वतता या प्रमुख संकल्पनांअंतर्गत G20 परिषदेनं चार प्रमुख प्राधान्यक्रमांसंदर्भात एक भक्कम संदेश जगाला दिला आहे, असं परराष्ट्र सचिव सुधाकर दलेला यांनी काल वार्ताहर परिषदेत सांगितलं. यामध्ये आपत्ती लवचिकता आणि प्रतिसाद बळकट करणं, अल्प उत्पन्न असलेल्या देशांसाठी कर्ज शाश्वतता सुनिश्चित करणं, शाश्वत आर्थिक वाढीसाठी क्रिटिकल मिनरल अर्थात महत्त्वपूर्ण खनिजांचा वापर करणं आणि न्याय्य ऊर्जा संक्रमणासाठी अर्थसहाय्याची उभारणी करणं यांचा समावेश आहे. भारताच्या G20 अध्यक्षपदाच्या काळात आकाराला आलेले अनेक उपक्रम आणि परिणाम विकसित होत राहिले आहेत आणि त्यांना गती मिळत आहे, असं त्यांनी नमूद केलं. दक्षिण आफ्रिकेनं त्यांच्या अध्यक्षपदाच्या काळात हे उपक्रम प्रभावीपणे पुढे नेले आहेत, असा विश्वास सुधाकर यांनी व्यक्त केला.
ब्राझीलमध्ये बेलेम इथं सुरू असलेल्या संयुक्त राष्ट्रांच्या COP30 या हवामानविषयक परिषदेत जागतिक नेत्यांनी COP30 हवामान कराराला मान्यता दिली आहे. या परिषदेत 2 आठवडे सखोल विचारमंथन झाल्यावर काल रात्री या परिषदेचा समारोप होत असताना कराराला मान्यता देण्यात आली. मात्र करारात जीवाश्म इंधनांचा वापर थांबवण्याच्या मुद्द्याचा समावेश करण्यात आलेला नाही. या मुद्द्यावर या परिषदेतल्या चर्चेदरम्यान मतभिन्नता पाहायला मिळाली. हवामानविषयक व्यापार तफावतीचा आढावा आणि विकसनशील देशांना देण्यात येणार असलेल्या निधीमध्ये तिप्पट वाढ या मुद्द्यांचा या करारात समावेश आहे. जगभरात हवामान बदलाला प्रतिबंध करण्यासाठी होणाऱ्या उपाययोजना अधिक गतिमान करण्याचं आवाहन या करारात करण्यात आलं आहे, जेणेकरून जागतिक उष्म्यामध्ये भर घालणारी तापमान वाढ 1.5 सेल्सिअस इतकी मर्यादित ठेवणं शक्य होईल. पॅरिस करारामध्ये निर्धारित करण्यात आलेलं हे लक्ष्य आपल्या आवाक्यात ठेवण्यावर या करारात भर देण्यात आला आहे. जागतिक नेत्यांनी या कराराचं स्वागत केलं असलं तरी त्याबाबत मिश्र प्रतिक्रिया देखील उमटत आहेत. विशेषतः तेल उत्पादक देशांकडून आणि खनिज तेल, वायू आणि कोळसा यावर अवलंबून असलेल्या देशांकडून जीवाश्म इंधनांच्या वापरात कपात करण्याच्या सूचनेला विरोध केला जात आहे. परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी युक्रेनचे परराष्ट्रमंत्री आंद्री सिबिहा यांच्याशी दूरध्वनीवरून संवाद साधला. जयशंकर यांनी समाजमाध्यमांवरून ही माहिती दिली. रशिया युक्रेन संघर्षाशी संबंधित चालू घडामोडींबद्दल त्यांनी दिलेली माहिती डॉक्टर जयशंकर यांनी जाणून घेतली. रशिया युक्रेनमधील संघर्षाचा लवकरात लवकर अंत करण्यासाठी आणि कायमस्वरूपी शांतता प्रस्थापित करण्यासाठी भारताचा पाठिंबा असल्याचा पुनरुच्चार जयशंकर यांनी केला. सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई आज सेवानिवृत्त झाले. देशाचे 53वे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती सूर्यकांत उद्या शपथ घेतील. न्यायमूर्ती सूर्यकांत पुढचे 15 महिने देशाचे सरन्यायाधीश म्हणून काम पाहतील आणि वयाची 65 वर्ष पूर्ण झाल्यावर 9 फेब्रुवारी 2027ला ते निवृत्त होतील. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून कलम 370 रद्द करणं तसंच अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि नागरिकत्व हक्कांवरील प्रकरणं, बिहारमधील मतदार याद्यांचं विशेष सखोल पुनरीक्षणासंदर्भातील प्रकरणाच्या सुनावणीत त्यांचा सहभाग होता. सर्वोच्च न्यायालय बार असोसिएशनसह बार असोसिएशनमधील 1/3 जागा महिलांसाठी आरक्षित करण्यातही त्यांनी योगदान दिलं होतं. आणि यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय चिकित्सालयात पिंडी, बिडालक, नेत्रसेक, अंजन, आश्योतन, तर्पण या कर्मांचा वापर करून डोळ्यांच्या विकारांवर आयुर्वेदीय उपचार केले जातात.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय नेत्र चिकित्सालय, चक्षुरक्षायै सर्वकाले.
या विशालचं ना सारं बरोबर चालतं.
काल त्याच्या बँक अकाउंटमध्ये 15,000 रुपयांचा फ्रॉड झालाय, माहितीये?
पण त्याला कोणतंही टेन्शन नाही बघ.
टेन्शन का? माझी काहीही चूक नव्हती, तरी फ्रॉड झाल्यावर मी लगेच बँकेला कळवलं. RBI सांगते, जर तुमच्या अकाउंटमधून कोणी फसवून पैसे काढले असतील तर बँकेला लवकरात लवकर कळवा. 3 दिवसांच्या आत कळवलं तर काहीही नुकसान नाही. जितका उशीर कराल तितकं जास्त नुकसान. आणि ऐक, सारं चालत नाही, बरोबर चालवावं लागतं. RBI सांगते, जाणकार बना, सतर्क रहा.
विदर्भाची भूमी ही भाषेच्या संगमाची भूमी असून इथं मराठीबरोबरच समृद्ध हिंदी साहित्याची निर्मिती झाली असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. ते आज नागपूर इथं आयोजित नागपूर पुस्तक महोत्सवाच्या उद्घाटन समारंभात बोलत होते. अशा प्रकारच्या महोत्सवाच्या आयोजनाचं महत्त्व त्यांनी स्पष्ट केलं. देशाला दिशा देणाऱ्या अनेक घटनांचं साक्षीदार असलेल्या नागपूर शहरानं विशिष्ट संस्कृती जपली आहे. इथे प्रखर राष्ट्रवादाची परंपरा आहे असं त्यांनी सांगितलं. नागपूर पुस्तक महोत्सवाअंतर्गत आज 4 दिवसीय झिरो माईल लिटरेचर फेस्टिवलचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. 23, 24 आणि 29, 30 नोव्हेंबर दरम्यान हा साहित्य महोत्सव रेशीमबाग मैदानावर रंगणार आहे. देशभरात वाचन संस्कृती पुनर्स्थापित करण्याचं उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल त्यांनी नॅशनल बुक ट्रस्टचं कौतुक केलं. यावेळी मुख्यमंत्र्यांनी पुस्तक प्रकाशनांच्या स्टॉलना भेट देऊन QR code scan करून 5000 ई पुस्तकं आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घेतली. दरम्यान महायुतीमध्ये कोणत्याही प्रकारची नाराजी नसून परस्पर समन्वयानंच सरकारमध्ये कामकाज सुरू आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे. या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर पत्रकारांशी बोलताना महायुतीमधल्या तथाकथित नाराजी संबंधात विचारलेल्या प्रश्नावर त्यांनी आपली भूमिका मांडली.
स्मारकावर गेलो, आल्यावर आम्ही दोघं भेटलो, जाताना आम्ही दोघं भेटलो. ते कुठे चालले आहेत त्यांनी मला सांगितलं, मी कुठे चाललो आहे मला सांगितलं. आता त्यातले काहीतरी त्या ठिकाणी अँगल क्लिक करायचे आणि मग हे बोललेच नाही म्हणून दाखवायचं. कालच्याही कार्यक्रमांमध्ये आमच्या दोघांच्या आजूबाजूला पुरस्कार्थी बसवण्याकरता नियोजन होतं, त्यांच्या पाट्या लागल्या होत्या म्हणून बसलो होतो. आल्यावरही आम्ही भेटलो, स्टेजवरही आम्ही भेटलो, खाली उतरतानाही भेटलो, जातानाही आम्ही बोललो. याचं कारण आहे की न बोलण्यासारखं काहीच घडलेलं नाही. तुम्ही जे दाखवताय अशी कुठलीही परिस्थिती नाही. त्यामुळे मी एवढंच सांगतो की जे लोक असं दाखवतायत ते तोंडावर पडल्याशिवाय राहणार नाही.
मग विदर्भातील विकास कामांसोबतच जंगल संपदा जपण्याच्या उद्देशानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प परिसरातील 800 एकर जागेचं पर्यावरणीय पुनरुज्जीवन खाजगी भागीदारांच्या सहयोगानं हाती घेतलं जात आहे. राज्यातील अशा प्रकारचा हा पहिलाच उपक्रम असून जैवविविधता टिकवणाऱ्या पद्धतीनं निसर्गाचा समतोल राखणं हे या प्रकल्पाचं प्रमुख उद्दिष्ट आहे. या उपक्रमाबद्दल आम्ही अत्यंत उत्साही आहोत आणि महाराष्ट्र शासन आणि वनविभागासोबतचं हे सहकार्य निश्चितच फलदायी ठरेल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. राज्यभरातल्या आठवडाभरातल्या ठळक घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. पाहायला विसरू नका साप्ताहिक महाराष्ट्र फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
राज्यातील आठवड्याभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र पाहायला विसरू नका. दर शुक्रवारी रात्री 7:55 फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
विस्मृतीत गेलेल्या पाटी आणि लेखणीला पुन्हा शाळेत आणि विद्यार्थ्यांच्या अभ्यासात स्थान देण्यासाठी वाशिमच्या जिजामाता महाविद्यालयानं दहावीच्या विद्यार्थ्यांना पाटी आणि लेखणीचं वाटप करून एक अभिनव उपक्रम सुरू केला आहे. पर्यावरण वाचवणं, मुलांचं ओझं कमी करणं असे अनेक फायदे या उपक्रमामुळे साधले जातील.
विस्मृतीत गेलेल्या पाटी लेखणीला पुन्हा शाळेत आणि विद्यार्थ्यांच्या अभ्यासात स्थान देण्यासाठी वाशिमच्या जिजामाता विद्यालयानं दहावीच्या विद्यार्थ्यांना पाटी आणि लेखणीचं वाटप करून एक अभिनव उपक्रम सुरू केला आहे. पर्यावरण वाचवणं, मुलांचं ओझं कमी करणं असे अनेक फायदे या उपक्रमामुळे साधले जात आहेत.
या उपक्रमामुळे बरेच फायदे होत आहेत. एक तर मुलांची अचूकता येत आहे, गणित ते प्रॉपर वेनी सोडवत आहेत, त्याचबरोबर त्यांचं अक्षर सुधरत आहे. परीक्षेमध्ये वेळाला फार महत्त्व असते, ते वेळ सुद्धा त्यांची गती पेपर लिहिण्याची, गणित सोडवण्याची वाढत आहे आणि त्यांना जे काही 4, 5, 10 वह्या रफ वह्या प्रॅक्टिससाठी लागत, आता ते त्यांना लागणार नाहीत. यामधून पर्यावरणाच्या सुद्धा हानी होणार नाही. या पालकांचे, या मुलांच्या वडिलांचे पैसे सुद्धा यामधून वाचतील. यांना एक पाटी आणि एक लेखणीचा डब्बा घेतला तर वर्षभर यांचा सराव या माध्यमातून होत राहील.
याच्या सततच्या सरावामुळे हस्ताक्षर सुधारतंय, तसंच गणिताची समीकरणं देखील अनेक वेळा सरावासाठी लिहिता येतात, तेही कागद वाया न घालवता. यासाठी देखील विद्यार्थ्यांनी आनंद व्यक्त केला आहे.
आपण बघतो की आपल्याला पूर्ण दहावीचा सिलेबस असा खूप मोठाला गणित येतं. क्वाड्रॅटिक इक्वेशन जर बघितले तर खूप मोठाला येतं, त्यामुळे आपल्याला खूप वह्या लागतात. आपल्याला रफ वह्या जरी म्हणलं तर 3 ते 4 वह्या लागून जातात आणि अशा विषयाच्या म्हणलं 2 वह्या, आणि त्या रफ वह्या आपण बचवून आपण आपल्या पर्यावरणाचं हे करू शकणार आहे. ते म्हणजे आपण जर लहानपणापासून ऐकत आलेलो आहोत सेव्ह ट्री सेव्ह अर्थ, या गोष्टीचं आपणच रक्षण करत नाही. पाट्यामुळे आमचे हँडरायटिंग चांगली होत आहे आणि शिकण्यामध्ये जरासा नवीन उत्साह येत आहे.
ज्या आपण रफ वह्या वापरतो त्या पर्यावरणासाठी हानिकारक होत आहेत, कारण त्याच्यामुळे आपण खूप सारे झाडं कापत आहे. पाट्याचा असा फायदा होतो की त्यावर आपण प्रॅक्टिस करू शकतो खूप सारे. आम्हाला मॅथमध्ये खूप फॉर्म्युले म्हणजे लिहिणं लागतात, मॅथची खूप प्रॅक्टिस करणं लागतं, त्याच्यासाठी आम्हाला पाट्या हा खूप उपयुक्त पडत आहेत. आणि सायन्समध्ये पण डायग्राम काढण्यासाठी पण हा पाट्या आम्हाला उपयुक्त पडत आहे.
गणिताप्रमाणेच विज्ञान, भूगोल अशा इतरही विषयांसाठी या पाटी आणि लेखणीचा उत्तम उपयोग करता येतो. त्यामुळे विद्यार्थ्यांना शिक्षण आनंददायी वाटू लागलं आहे.
पाट्यामुळे पर्यावरणाचे रक्षण होते, कागद जास्त वेस्ट होत नाही, लिहिण्याची स्पीड वाढते आणि आमचे लेखणीमुळे आमचे अक्षर पण सुधारले आहेत आणि स्पीड पण वाढला आहे.
विद्यार्थ्यांचं हित आणि पर्यावरणाची जपणूक याबरोबरच जुन्या परंपरेचंही जतन यामुळे होत आहे. यासाठी वाशिम जिल्ह्यात सर्वत्र या उपक्रमाचं कौतुक होत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रामदास धनगर, वाशिम.
आणि यानंतरच्या बातम्या जाहिरातीनंतर.
डायबेटिक रेटिनोपॅथी, डोळ्यातील नसांचे विकार, डोळ्यातील रक्तस्राव, रातांधळेपणा, सतत वाढणारा नंबर यासह इतर अनेक डोळ्यांच्या विकारांवर आयुर्वेदीय उपचार केले जातात.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय नेत्र चिकित्सालय, चक्षुरक्षायै सर्वकाले.
मोठी सुनबाई, हे तुझ्या नावे.
इतकी काय घाई होती?
अग आणि छोटी, हे तुझ्या नावे आणि हे माझ्या छकुलीच्या नावे.
पण आजी, तुझ्या नावे
सगळंच. मी बँक, लॉकर, फिक्स डिपॉझिट सगळ्यात हिलाच नॉमिनी बनवलाय. उद्या जर मी नसलो तर पैसे मिळायला हिला सोपं जाईल.
शुभ बोला हो. काय?
RBI सांगते,
जाणकार बना, सतर्क रहा.
गोव्यात पणजी इथल्या इफी महोत्सवात ज्येष्ठ अभिनेते अनुपम खेर यांनी आज चौथ्या दिवशी हार मानणं हा पर्याय नाही या विषयावर मास्टर क्लास घेतला. आकर्षकपणे प्रात्यक्षिकं दाखवून त्यांनी शेकडो प्रेक्षकांना पूर्णपणे तल्लीन केलं आणि हार मानणं हा पर्याय का होऊ शकत नाही याची कारणं विशद केली. अपयश ही एक घटना असते, त्यासाठी व्यक्ती कारणीभूत ठरत नाही असं विश्लेषण त्यांनी केलं. आपली सर्व प्रेरक भाषणं स्वतःच्या जीवनातल्या अनुभवांवर आधारित असल्याचंही ते म्हणाले. बालपणापासूनच्या आपल्या जीवनाचा त्यांनी आढावा घेतला. सारांश चित्रपटातली मुख्य भूमिका गमावण्याची आणि परत मिळवण्याची कहाणीही त्यांनी यावेळी सांगितली. हा चित्रपट म्हणजे आपल्या कारकिर्दीतला एक निर्णायक क्षण होता असं ते म्हणाले. या मास्टर क्लासनंतर झालेल्या प्रश्नोत्तराच्या सत्रात एका प्रेक्षकानं याबाबतची प्रतिक्रिया मोठ्या मार्मिकपणे व्यक्त केली. हार मानणं हा पर्याय नाही हा केवळ वाक्यांश नाही, तर ती अविश्वसनीय अशी कठोर मेहनत आहे. जर तुम्ही हार मानली तर कथा तिथेच संपतात हे यातून पुरतं उमगल्याचं तो म्हणाला. भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव इफ्फीमध्ये आज चौथ्या दिवशी प्रतिष्ठेच्या ICFT UNESCO Gandhi पदकाचा वितरण समारंभ होत आहे. सहिष्णुता, समावेशकता आणि सामाजिक सौहार्द या गांधीजींच्या मूल्यांचा पुरस्कार करणाऱ्या चित्रपटाला हा सन्मान दिला जातो. यंदा अनुपम खेर यांच्या तन्वी the great या चित्रपटाची या पदकासाठी निवड झाली आहे. 23 नोव्हेंबर 1994 रोजी आपल्या न्याय्य हक्कांच्या मागणीसाठी विधानमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या वेळी नागपूरमध्ये आदिवासी गोवारी बांधवांनी मोर्चा काढला होता. त्यावेळी चेंगराचेंगरीत 114 मोर्चेकरी गोवारी बांधवांचा मृत्यू झाला. आज त्या घटनेला 31 वर्ष पूर्ण झाली आहेत. दरवर्षी 24 नोव्हेंबर हा दिवस शहीद आदिवासी गोवारी दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवसाच्या स्मरणार्थ आज नागपूरमधील झिरो माईल इथल्या स्मृतीस्थळावर आदिवासी गोवारी बांधवांनी आदरांजली वाहिली. माजी मंत्री ॲडव्होकेट सुलेखाताई कुंभारे यांनीही पुष्पचक्र अर्पण करून शहीदांना आदरांजली वाहिली. देशाच्या कानाकोपऱ्यातून मुंबईत आलेल्या माणसाला इथं काम करायला मिळतंच असं समजलं जातं. देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईमधल्या कामाचं स्वरूप वेगळं आणि इथल्या समस्याही वेगळ्या. केंद्र शासनानं देशातील 40 कोटी कामगारांना केंद्रस्थानी ठेवून लागू केलेल्या ऐतिहासिक कामगार संहितेमुळे परिस्थितीत फरक पडेल या अपेक्षेनं या संहितेचं इथंही स्वागत होत आहे. याबद्दलच्या पाहूया काही प्रतिक्रिया.
ओव्हरऑल आपण पाहाल तर विशेष करून ज्या काही आत्ता नवीन कायदा जे अंमलबजावणी होणार आहे त्याच्यामध्ये येणाऱ्या काळात आपल्याला त्याच्या ज्या काही रेपरकेशन्स कळतील.
परंतु जे आम्ही आज वाचलं त्याच्यामध्ये एवढं तर निश्चित झालं, माझ्या एका मैत्रिणीने सांगितलं की ह्यापूर्वी कोणालाही अशा प्रकारचं एक नेमणूक पत्र मिळत नव्हतं. ते नेमणूक पत्र मिळायचं सुरू होतील ओव्हरऑल, कारण त्याच्या माध्यमातून त्यांना एक गॅरंटी होते की बाबा माझी नोकरी आहे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे ग्रॅच्युइटीच्या संदर्भातचा विषय आहे, तो एक त्यांचा जो 5 वर्ष कालखंडासाठी वाट बघणं आणि त्यापेक्षा एका वर्षात ते मिळत असेल तर मला वाटते ते एक फार मोठं हिस्टॉरिक स्टेप्स, ऐतिहासिक असा त्यांनी निर्णय घेतला आहे.
प्रश्न फक्त एवढाच आहे की याची अंमलबजावणी जर एकदम कोर्टकसरपर्यंत केलं तर हा विषय कायमचा म्हणजे लेबरचा हे संपेल आणि त्यांचा आयुष्यात खूप चांगला काहीतरी घडेल. पण लेबर कोर्टमध्ये 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष लांबतो, ह्याच्यावर एक काहीतरी केलं पाहिजे होतं. म्हणजे ते कुठे काही दिसत नाही, म्हणजे ते त्यांचा डिपार्टमेंटचा नसेल, त्यांच्या खात्यातला नसेल, पण हे केलं पाहिजे की जर लेबर एखादा कामगार कोर्टात गेला तर त्याला वर्षाच्या आत त्याच्यावर काहीतरी निकाल लागला पाहिजे.
आणि आता क्रीडावृत्त. मुंबईमध्ये आज सकाळी Indian Oil Western Naval Command Navy अर्ध मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या स्पर्धेत धावपटू आणि तंदुरुस्तीप्रेमी मोठ्या संख्येनं सहभागी झाले. 4 डिसेंबरच्या नौदल दिनाच्या निमित्तानं 2016पासून या उपक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे. दरवर्षी मोठ्या संख्येनं म्हणजे 18,000हून जास्त धावपटू या उपक्रमामध्ये सहभागी होत असतात. यामध्ये नागरिक तसंच भारतीय नौदलाच्या कर्मचाऱ्यांचा सहभाग असतो. तंदुरुस्ती आणि देशभक्तीच्या भावनेचा मिलाफ या उपक्रमाच्या माध्यमातून पाहायला मिळतो. श्रीलंकेत कोलंबोमध्ये पी सारा ओव्हल मैदानावर नेपाळविरुद्ध झालेल्या अंध महिला T20 cricket विश्वचषक स्पर्धेच्या अंतिम सामन्यात भारतानं 7 गडी राखून विजय मिळवला आहे. भारतानं नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला. यावेळी फलंदाजी करण्यासाठी मैदानात आलेल्या नेपाळ संघाला फक्त 114 धावाच काढण्यात यश आलं. या आव्हानाचा पाठलाग करत भारतीय संघानं केवळ 12 षटकात 3 बाद 117 धावा काढल्या आणि विजेतेपद पटकावलं. या सामन्यात भारताच्या फुला सरेननं सर्वाधिक 44 धावा केल्या. गुवाहाटी इथं भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात सुरू असलेल्या दुसऱ्या कसोटी सामन्यात आज दुसऱ्या दिवशी दक्षिण आफ्रिकेनं सर्व बाद 489 धावा केल्या. दक्षिण आफ्रिकेच्या सेनुरन मुथुसामीनं 109 आणि मार्को यान्सननं 90 धावा काढत दक्षिण आफ्रिकेची धावसंख्या मजबूत केली. त्यानंतर भारताच्या पहिल्या डावाला सुरुवात झाली. दिवसअखेर भारताच्या बिनबाद 9 धावा झाल्या आहेत.
सिडनी इथं सुरू असलेल्या ऑस्ट्रेलियन ओपन बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या लक्ष्य सेननं पुरुष एकेरीचं विजेतेपद पटकावत शानदार कामगिरी केली. अंतिम सामन्यात लक्ष्यनं जपानच्या युशी तानाका याच्यावर 21-15, 21-11 असा सरळ गेममध्ये विजय मिळवत ऑस्ट्रेलियन ओपन सुपर 500चं विजेतेपद आपल्या नावे केलं. लक्ष्यचं हे या वर्षातलं पहिलं विजेतेपद असून 2023 नंतरचं त्याचं पहिलं परदेशातील विजेतेपद आहे. आणि आता हवामान. कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पुढील 2 दिवस तुरळक ठिकाणी पाऊस पडेल, तर याच काळात मराठवाडा आणि विदर्भात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. प्रसारभारती आशय निर्मितीच्या क्षेत्रातल्या प्रत्येकासाठी घेऊन आलं आहे एक विश्वासार्ह व्यासपीठ, PB शब्द. यूट्यूबर्स, पॉडकास्टर्स आणि डिजिटल माध्यमातल्या आशय निर्मात्यांना इथे उपलब्ध होईल विश्वासार्ह, अधिकृत आणि 100% मोफत आशय. कोणतेही कॉपीराईट क्लेम, स्ट्राईक किंवा टेकडाऊनची आता चिंता नाही. तब्बल 50 प्रकारातला आशय आणि 13 भाषांचा पर्याय. तेव्हा मोकळेपणानं आपल्या कल्पनाशक्तीला द्या PB शब्दचा आधार. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरील आपल्या बातम्यांचं थेट प्रसारण आपण DD Sahyadri news या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. तसंच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी @DD Sahyadri News या एक्स आणि इंस्टाग्राम हँडलला जरूर फॉलो करा. आणि शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी G20 शिखर परिषदेच्या तिसऱ्या सत्राला केलं संबोधित. अत्यावश्यक खनिजं, कृत्रिम बुद्धिमत्ता यासह इतर अनेक मुद्द्यांवर केलं विवेचन. भारत, ब्राझील, दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या बैठकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी IBSA digital नवोन्मेष आघाडी स्थापन करण्याचा मांडला प्रस्ताव. देशाचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई आज सेवानिवृत्त. 53वे सरन्यायाधीश म्हणून उद्या न्यायमूर्ती सूर्यकांत यांचा शपथविधी. भारताच्या शांततेला असलेला दहशतवादाचा धोका संपलेला नाही, त्यामुळे सर्वांनी सजग राहण्याची गरज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली व्यक्त.
गोव्यात इफ्फी महोत्सवात ज्येष्ठ नेते अनुपम खेर यांनी हार मानणं हा पर्याय नाही या विषयावर घेतला मास्टर क्लास. दृष्टीहीन महिलांच्या T20 cricket विश्वचषक स्पर्धेत भारताला जेतेपद. गुवाहाटी इथं भारताविरुद्धच्या दुसऱ्या कसोटी सामन्यात दक्षिण आफ्रिकेनं रचला 489 धावांचा डोंगर. आणि जपानच्या युशी तनाकाला नमवून भारताच्या लक्ष्य सेननं पटकावलं ऑस्ट्रेलियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेचं विजेतेपद. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री 9:30 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.